नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला कढीपत्त्याचा ठेचा बनवून दाखवते. या ठिकाणी अर्धी वाटी मी कढीपत्ता घेतलेला आहे. स्वच्छ धुवून आणि कोरडा करून घ्यायचा. पाणी अजिबात ठेवायचं नाही आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या मी हे थोड्याशा परतून पोपटी कलरच्या आणि तिखटाच्या 2-3 ठेवलेल्या आहे. थोड्याशा तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत, कच्च्या वापरू नका. जर वापरायच्या असेल तर वापरू शकता. अर्धा चमचा मी जिरं भाजलेलंच घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून कोथिंबीर, अर्धा लिंबू पिळून घ्यायचे यामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे मिक्सरला फिरून घेते. मिक्सरला वाटून घेतलेलं आहे बघा, आबडधोबडच. आता त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. सालासकट वापरते, तुम्हाला साल काढायची असेल काढू शकता. परत एक वेळेस मिक्सरला फिरवते. आता या ठिकाणी ठेचा तयार आहे बघा, झणझणीत असा. कढीपत्ता आणि शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. अशा प्रकारे नक्की करा. फक्त कढीपत्ता भाजून घेऊ नका, याची काळजी घ्या. कच्चाच खूप छान लागतोय.